नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vlogs with Pratikshaमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आशा करते की तुम्ही सर्वजण खुशहाल जीवन जगत असाल. आम्ही ज्या एरियात राहतो या भागात होलिका दहनाचा कार्यक्रम नसल्यामुळे या सणाची ओळख आणि जाणीव आयुषला पटावी यासाठी आम्हीही छोटीशी होलिका दहनाचा कार्यक्रम घरापुढे करण्यात आला होता. त्यासंबंधीचाच आजचा व्लॉग आहे. होळी हा एक लोकप्रिय भारतीय सण आहे. होळी हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी याला शिमगा असे देखील म्हणतात. होळी या सणाची सुरुवातच होलिका दहनाने केली जाते. होलिका दहन मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणेच आगीत जाळून राख करावी या गोष्टीचे प्रतीक आहे. त्यामुळे आपले मन निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते. सकाळपासूनच होलिका दहनाची तयारी सुरू होती. सुरुवातच ही पुरणपोळीपासून झाली. आयुषला हा प्रकार थोडा वेगळा दिसत होता, त्यामुळे सुरुवातीला हे आपण पेटवणार याच्यामुळेच तो खूप घाबरला होता. होलिका दहनाचं प्रमुख उद्देश म्हटलं तर दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश असावा. माझं लहानपण हे मुंबईतल्या चाळीत झालेलं आहे आणि चाळीतील प्रत्येक सण हा जोशात, जल्लोषात आणि सर्वजण एकत्र येऊन साजरा करतात. आणि होळी ही तर आमच्यासाठी खूपच आनंदाचा सण, कारण होलिका दहनानंतरच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी खेळण्याची मजा चाळीत काही औरच असते. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा. पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटूच, पण तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि नेहमीसारखं हसत आनंदी जीवन जगा. धन्यवाद.